तर मासे बघ असले.
हा गाईचा पापड आहे का भाकरी आहे?
नमस्कार मित्रांनो, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज गणपती बसून एकूण चार दिवस झाले. आज दहा तारीख आहे आणि आता चाललो आहे आत्या, मामा, मी आणि बाबा मावशींच्या घरी गणपती बघायला. तर तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा, खूप मजा येणार आहे. आणि आज आहे माऊलीचा वाढदिवस पण, आणि समर्थ गेला आहे मामांच्या घरी वस्तीला आणि मी पण चाललो आज मावशीच्या घरी. तर त्याच्यामुळं आज बड्डे काय सेलिब्रेशन नाही करणार, डायरेक्ट उद्याच करू गौरी बसतील तेव्हा. आणि सर्वजण गौरी बसल्यावर मामांच्या इथं जातात, कारण की मामाच्या इथं गौर असतं आहे आणि मोठे मावशीचे पण असतं आहे. तर उद्या मावशीच्या घरी पण जाणार गौर बघण्यासाठी. दाखवतो बघा किती वाजलेत, अकरा वाजले काहीच. आणि आता तयारी वगैरे सर्वांची झाली, वेट करतोय मामांचं येण्याचं, कारण की मामा येणार आहेत न्यायला आणि मग आम्ही जाणार आहोत पाच जण गणपती बघा. आणि मित्रांनो, आज आहे माऊलीचा वाढदिवस पण, आपण मग उद्या सेलिब्रेशन करूया. आणि मी आज मारली जॉबला दांडी, आज पण आणि उद्या पण. तर मित्रांनो, लॉक वगैरे लावलेला दरवाजाला, वाजले दहा अठ्ठावन्न, लॉक लावलेला. तर होता का चाललेलं तिथून टेबल घेऊन. तर बाबा बोलला की टेबल एक तुझा वरती आहे, मग तेव्हा आणायला गेलं तर वरती. आता पुन्हा चाललो, तिथे येऊन थांबले मामा आणि आता माऊली वगैरे, माऊली गेली तर आम्ही चाललो बाबा आणि मी. तर चला, आता एक घेऊन गेलं टेबल आणि एक इथे ठेवले, मग पुन्हा येईल न्यायला. तर गाईज पाहू शकता आत्या मामा येऊन थांबलेले. हे बघा आत्या, माऊली, बाबा आणि इथं मामा आहेत. तर चला आपण जाऊया. तर मित्रांनो, वाजलेत बारा चौदा आणि जस्ट आलो. येताना पाऊस पाऊस पडत नव्हता काहीच आणि जस्ट आलो आणि पावसाची सुरुवात झाली. म्हणून चिन्मयला फोन करून बोलवला छत्री घेऊन. तर बघा आला, चिन्मय पण आले. तर आतमध्ये जाऊया आता पाया पडायला. मंदिर बघू शकता मित्रांनो, हनुमंतरायांचं मंदिर आहे आणि साईडला राधाकृष्ण आणि विठ्ठल रुक्मिणी, गणपती बाप्पांची मूर्ती बघा. तर गाईज चला आता जाऊया मावशीच्या घरी गणपती बघण्यासाठी. पाऊस पण जास्त गेला. हो तर माऊली नाते. गाईज पाहू शकता आमच्या मावशीचं घर आणि काका पण आहेत. तर जाऊया आतमध्ये, हातपाय वगैरे धुवू.
या.
तर गाईज तुम्ही बघू शकता आमचे आयव आणि गणपती बाप्पा इथे आहेत. तर दर्शन वगैरे करूया. लाईटला चिन्मय.
बघा गाईज, आमची परी बघा मस्त दिसतंय. कुणी आणलं ड्रेस? भारी आहे. मला प्रसाद नाही भेटला, मी पाय भरलो. असं कसं प्रसाद वाढणार गाईज, बघू शकता. स्वतःहून सांगायला लागतं.
काहीच मला माहिती नव्हता.
तुला माहिती नव्हतं? काय खोटी बोलतो काममध्ये. तर गाईज परी आले आता नाश्ता घेऊन आपल्याला. ठेवू इथं. तर गाईज आता नाश्ता वगैरे करून सर्वांचं झालं आणि आता वाजलेत एक दोन आणि इथं सर्वजण बसलेले आहेत जेवायला. गाईज इथं मला ताट वाटले, कधी वेळ झाला, कधीपासून अजून बसलो नाही.
भजी राणीने बनवले.
व्हिडिओ बनवतो. काका बोला, काय बोलता, काय बोला?
भजी राणीने बनवले, आज मी काय नाही बनवला.
हो का, राणीने बनवलं भजे. तर गाईज या जेवायला, मग जेवण भेटू आपण. तर गाईज तुम्ही पाहू शकता माऊलीचा आज बर बर्थडे आहे, तर मावशीला माहीत होता. तर आम्ही जेवण वगैरे केला आणि सूरजदादाला सांगितलेला कॉल करून की केक घेऊन ये, तर तो आलेला केक घेऊन. तर वाजले दोन आठ आणि इकडे सेलिब्रेशन करायला घेतले, पाहू शकता. आता फोटो वगैरे काढतात आणि आई फोटो काढायला येत नव्हती, तर परिणीला ओढत ओढत आणलं आईला. Happy birthday, happy birthday dear Mauli.
तुझी कधी भरलेला
तर गाईज या केक खायला, ते घेतलं केक खायला. अरे बघा, अरे नावच घेतलं खायला तिने. तर गाईज आता जेवण वगैरे केला आणि आता निघालो घरी. निघालो म्हणजे मामा आणि आत्या झालेत, मी नाही झालो.
जागा नाही तो मंदिराने शिकार येतात भरपूर गावची.
गाईज ट्रेन आलती म्हणून फाटक पडले, म्हणून थोडा वेळ इथं थांबल्यान रिक्षा घेऊन. आता निघालो, आलेलो राणी त्यांच्या घरी आणि मग जाऊया आता. तर राणी माऊली जातील आणि आपण वसलेलो आहोत. तर गाईज गेले आता बाबा आणि मामासा. आता आम्ही चाललो चालत चालत. हे बघा आमचे माझ्यावाटी दोन सोंग आहेत. तर मित्रांनो आता तुम्ही पाहू शकता आपण आलो आहोत पाणी घेण्यासाठी विहिरीवर, मावशी राणी आणि चिन्मयसोबत. आणि इकडे पाणी काढते मावशी विहिरीतून. आणि पाणी पण बघू शकता खूपच नितळ आहे. फक्त मासे वगैरे असले. मावशी तुम्ही अजून पण हेच पाणी पिता?
हो, पाणी आमच्या थोडा नळाचा प्रॉब्लेम झालाय म्हणून पाणी हा विहिरीचा.
प्यावा लागतो.
मित्रांनो, मावशी यांच्या इकडे अजून पण विहिरीचं पाणी पितात आणि मात्र आपलीकडं विहिरीवर धुवाळं जातात, कारण की ते विहिरीलाच एवढं भारी पाणी येत आहे की पिऊशी पण वाटणार. इकडे बघा, आता तीन अंडे भरले.
सगळीच भांडी भरली.
आणि मग आता जाऊया घेऊन.
काय
आणि गाईस तुम्ही पाहू शकता शेतं वगैरे सर्वांनी लावलेले आहेत, हिरवं हिरवं वाटतंय वातावरण.
बघ.
तर मित्रांनो, तर आता आपण जाऊया. तर मित्रांनो बघू शकता मावशीने पण दोन अंडे घेतलेले आहेत आणि एक राणीने घेतलाय.
इथून जाईल ना डायरेक्ट
मावशीला तर सवय नाही राहिली दोन अंडे घेण्याची, कारण की
इकडे
आपल्या इकडे एक घराजवळच नाल आहे, त्याच्यामुळं विहिरीवर जायची गरज नाही लागत पाण्याला. सासरी आल्यावर जावं लागतं. तर चला आता आपण जाऊया घरी आणि मग भेटूया. तर मित्रांनो मनोज दादा पण आला, तुम्ही बघू शकता. मगाशी सांगितलं की ये माऊलीचा बड्डे, माऊली आहे वस्तीला, म्हणून भाई आला आपल्या एक शब्दावर.
मोबाईल दे. मीच लावले.
तीन महिने घेतलं म्हणून दादा मोबाईल.
काय बोलतोय?
गुड इव्हनिंग मित्रांनो. तर आता चाललोय मंचुरियन आणण्यासाठी अमरापूरला. मनोज दादा, मी आणि चिन्मय. मनोज दादा गेला पुढं, तर चिन्मय सोबत तर जाऊया.
तो नको बसू, मेल्ट होईल माझ्या.
तर गाईस आता अशा प्रकारे मंचुरियन वगैरे घेतलं ठिकाणी आणि आता चाललोय. मावशी राणी इकडं काका आहेत, या तुम्ही पण खायला. तर गाईज या मंचुरियन खायला.
त्याच्यात हे बघ त्याच्यात
चला ठेव.
त्याला थांबवायचा ना जरा वेळ.
मावशी आणि इकडे गणपती बाप्पा आहे, तिथं म्हणत आहे आणि इकडं परी आणि चिन्मय.
मी भाजी वैरीत होतो मार बोलतो तुम्ही दिलं नाही दिलं मी मार. काय मी बोलू?
या तुम्ही पण खायला. गाईज काहीतरी बोलतो का म्हणत दादा?
हा गाईचा पापड आहे का भाकरी आहे?
त्यांना वाढतंय.
तर जेवू आणि मग भेटूया. तर गाईज अशा प्रकारे जेवण वगैरे करून झालं सर्वांचं. सनी दादा पण आले आणि काका पण आले. तर गाईज आता वाजलेत अकरा अडतीस आणि इकडे बसले पत्ते गेले बघू शकता. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye public.